घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. बघा, तुम्हाला एक आज आगळी वेगळी वनस्पती म्हणजे भुईकोवळा ह्या वनस्पतीचे पानं बघून घ्या. एकदम पळसाच्या पानासारखे पानं आहेत, हिरवेगार. मागून बघा थोडे पांढरे आहेत आणि ह्याचा येल राहतो मित्रांनो. हे भुईकोवळ्याचा येल आहे असाच, आणि हे असाच एका झाडावर जाऊन बघा, इथं आतमध्ये येल आहे. बघा, ही मध्ये जी हिरवी काडी दिसते का ते, बघा ही हिरवी काडी असाच वरी गेलेला आहे आणि इथं एक येल उगवला आहे मित्रांनो. आणि पाऊस काही झाला नाही, त्याच्यामुळे काय होतं, इकडे बघा दगड सध्या आणि पाणी नाही कुठं, त्याच्यामुळे काही थोडे कंद उगवलेत. आता हे खांदायला आपल्याला इथं येणार नाही, कारण खांदून आता ही दिवाळीच्या टायमाला ह्याला कंद येतात. आता एक कंद खांदून बघितलं महाराजांनी, पण खाली कंद नाही निघाला. त्याच्यामुळे आता ही येल का आपण खांदणार नाहीत का, तर परत आपल्याला दिवाळीच्या टायमाला ही कंद भेटणार आहे इथं मित्रांनो आपल्याला, कारण ही कंद आता आलेला आहे. तर दिवाळीच्या टायमाला आपल्याला कंद भेटणार आहे. दिवाळी दसरा झाल्यानंतर बघा. आणि भुईकोवळ्याचे पानं बघून घ्या, येल बघून घ्या. ह्या पानाचा काही मित्रांनो कोणाला माहिती असला औषध उपयोग तरी कळवा, कारण पानं भरपूर आहे तिथं. बघा ह्या झाडावर येल गेलेला आहे ही सर्व, इथं येल आहे बघा, असं येल आहे. हे तीन पानं आहे त्याला. आणि बघा, आणि गेल्या वर्षी आपण काय केलं होतं, इथून कंद काढून नेलते इथं, आणि त्याच्या मुळे आहेत ही बघा इकडून आलेल्या. त्या मुळ्याला काय होतं मित्रांनो, कंद येतात. हे बघा, हे गेल्या वर्षीच्या हे जुन्या मुळे आहेत. हे बघा, हे अशा मुळे आहेत अजून. हे बघा, हे मुळे हो का अजून जिवंत आहेत, मेल्या नाहीत. आणि असं इकडून मुळे आलेत, इकडे बी आहे असा इकडे कंद. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.